Hello friends, तर सर्वांचं स्वागत आहे आणि आज आहे बुधवार. खूप दिवसांनी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, तर सपोर्ट करा फ्रेंड्स सर्वांनी. तर चला, आज आहे बुधवार, तर आज आमच्याकडे नॉनव्हेज आहे आणि पावसाळा असल्यामुळे सर्वांनाच माहिती आहे का आता फिश जरा कमी मिळते, मिळते पण ती पण पॅकिंगची मिळते. तर वाम भेटलेली जरा फ्रेश आहे, तर तीच तुमच्याबरोबर आज शेअर करते. तर रेसिपी बघूया कशा पद्धतीने बनवते आणि ती मुंबईची पद्धत. तर मुंबईकरांची पद्धत जरा तुम्हाला माहितीच असेल, आगरी कोळ्यांची पद्धत, त्याच प्रकारे मी बनवते. आणि चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि मी अगोदरही टाकली असेल वाम फिशची ग्रेव्ही, पण आता कसा पावसाळा सुरू आहे, पावसाळ्यातली मच्छी तुम्हाला दाखवायची पण आहे. तर आज असं वाटलं चला आज काहीतरी योगायोग आहे म्हणून विचार केला चला आजचा ब्लॉग तुमच्याबरोबरच शेअर करते.
इथे मी कांदा कट केलेला आहे, टोमॅटो आणि कोथिंबीर चॉप केलेली आहे आणि इथे वाटणसुद्धा केलेलं आहे. तर अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरचीची अशी पेस्ट तयार केलेली आहे. तर मी एवढ्यातच तुम्हाला मस्त अशी छान चमचमीत अशी वाम फिशची ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे. आणि बाजूला इथे मी वाम फिश स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ही बघा अशा पद्धतीने. आणि आता कसं आहे, क्वांटिटी छोटी कमी आहे, पण आता जरा जर आपल्याला फ्रेश मच्छी पाहिजे असेल तर मग थोडी ती महागच मिळते. तर ही फ्रेश आहे आणि इथे बाजूला ठेवलेलं आहे मी पातेलं. तर पातेलं आता गरम झालेलं आहे, तर तेल ॲड करून घेते आणि तेल छान गम गरम करून घेते. तेल गरम होताच मी इथे कांदा ॲड करून घेते आणि लगेच टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे आणि बरोबर कोथिंबीर ॲड करते. तेलावर कोथिंबीर छान टेस्ट येते आपल्या आणि तरी पण मस्त येते. आता हे चांगलं परतून घेते. कांदा टोमॅटो जोपर्यंत चांगला नरम नाही होत तोपर्यंत छान परतून घेते मी. कांदा टोमॅटोचा कलर पाहू शकता असा चेंज झालेला आहे, म्हणजे चांगला फ्राय झालेला आहे आणि तेलही मस्त असं कलर बघा कसं झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये जे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट ॲड करते. ऑप्शनल आहे, मिरची कोणाला जर म्हणजे स्किप करायची तर करूही शकता. तर मी इथे असं वाटण ॲड करते हा अद्रक लसणाची पेस्टचा आणि छान मिक्स करून घेते, म्हणजे त्यालाही चांगला शिजवून घेते तेलामध्ये.
अरे उसने कट कर दिया.
त्याच्यानंतर मी इथे हळद घातलेली आहे आणि घरगुती मसाला ॲड करते. तर हा आमचा घरात बनवलेला मसाला आहे साठवणीचा, तर तोही आता मस्त तेलावर बारीक फ्लेमवर मी परतून घेते. तर पाहू शकता मसाला चांगला फ्राय झाला ना का असा कलर चेंज करतो आणि तेल सुटतं त्या मसाल्याला. तर आता जी वाम फिश आहे म्हणजे वाम मासा आहे त्याची बोटी ती आता मी ॲड करते. तर वाम माशाचे आपल्याला असे पीसच मिळतात विकत, बोटी मिळतात असे बघा अशा प्रकारे. मोठीसुद्धा असते, ही थोडी मीडियम साईजची आहे. तर आता मिक्स करून घेते.
जोपर्यंत मच्छी कोणतीही कच्ची असेल ना तिला छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची मसाल्यामध्ये. ज जेव्हा ती सॉफ्ट होईल एकदम म्हणजे शिजून होईल तेव्हा आपल्याला ती परतायला जमतच नाही, तुटून जाते. त्याच्यामुळे तर कच्ची आहे तोपर्यंत मी तिला चांगली मिक्स करून घेते मसाल्यामध्ये. मिक्स करून झालेली आहे. आता याच्यात आपल्याला कितपत पाणी पाहिजे तेवढं मी ॲड करते. तर मी इथे दोन ग्लास पाणी ॲड करणार आहे, कारण आपल्याला फिश म्हणजे जी मच्छी आहे ती शिजवून पण घ्यायची आहे, त्यानुसार मी पाणी ॲड केलेलं आहे. आणि ते छान मिक्स करून घेते व्यवस्थित आणि चांगली तिला शिजवून घेते, भाजीला चांगली उकळी येऊन देते. वाम फिश मस्त अशी उकळत आलेली आहे. ही बघा छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे, तरी तर केवढी सुंदर आलेली आहे. तर आता हिला मी अजून पाच मिनटं चांगली उकळून घेणार आहे भाजीला. भाजी होते तोपर्यंत तुम्हाला मस्त बाहेरचं दाखवते. बघा अजिबात पाऊस नाही, मस्त वातावरण झाले. कसली गाडी आली काय माहिती, ट्रक. इकडनं पण आहे रोड आणि इकडनं पण हॉलमधून पण, आणि इकडनं जरा बॅक साईड आहे. कामं चालू आहेत आमच्या घरात आणि इथेही कामं चालू आहेत बघा कन्स्ट्रक्शनची. सगळं पॅक झालं आता या साईडला. असा आपला हॉल. भाजी शिजते तोपर्यंत मी ते किचन आवरून घेते, कारण कसं आहे जोपर्यंत आपण किचनमध्ये तोपर्यंत पटापट आवरलं ना का मग आपल्याला बी जरा आळसल्यासारखं होत नाही. नाहीतर मग असं आवरून आपण थोडा वेळ बसलो बाहेर का मग कंटाळा येतो आणि मग कसं तो कंटाळा आला का तो कंटाळाच येतो. मग तिथे मी कांदा बटाट्याचा स्टँड घेतलेला आहे, कारण कांदे बटाटे घेतलेले आहेत, कांदा आणि लसूण. बटाटा मी जरा कमीच आणते, कारण बटाटे कसे जास्त वापरण्यात होत नाही म्हणून मग ते नरम पडतात. तर लसूण आणि कांदे आणलेले आहेत, तर त्याचं स्टँड आता मी जरा क्लीन करून घेते, कारण कचरा पण भरपूर झालेला आहे आणि कांदा बटाट्याचा स्टँड पण खाली झालेला आहे. तर आता हे पेपर वगैरे आहेत ते आता मी फेकून देते डस्टबिनमध्ये आणि दुसरे पेपर ॲड करते. माझं डेलीचंच असतं, कारण कांदे बटाटे जर म्हणजे लसूण कांदा जर संपला तो स्टँड बाहेर काढायचा आणि त्याला क्लीन करून घ्यायचं. आणि पेपर जर वाटलं खराब झालेला असेल तर मग तो काढून टाकते मी आणि नवीन पेपर लावून घेते.
आणि कसं आहे, जेवढे आपण स्वच्छता ठेवू तेवढा स्वच्छ राहतो. आणि पावसाळा आहे, कांदा बटाटे बोला ना लसूण का त्याला लवकर स्मेल येतो, कधीही कांदा नरम होतो पटकन. तर त्याच्यामुळे मी जेवढा जमेल तेवढाच आणते, जास्त पण नाही आणत. आणायची जास्त तो टॅरेसवर ठेवायची, डायरेक्ट गोण आणायची. आता गेल्या वर्षापासनं आणायचं बंद केलेलं आहे, कारण वरती ना खूप मॉइश्चर पकडतं कांद्याला आणि कांदे पण खराब होतात. आणि मी पावसाळ्यामध्ये म्हणजे गोणच भरून ठेवायची कांदे कांदे बट कांद्याची आणि असे म्हणजे टेरेसवर पसरवून ठेवायची. पण आता गेल्या वर्षापासून बंद केलेले, कारण खूप कांदे पण खराब होतात आणि मग तो आपला वेस्टेज पण जातात आणि मग ते काळपट झालेले कांदे पण मग आपल्याला खाण्यासाठी इच्छा पण नाही होत. तर इथे मस्त आपली ग्रेव्ही झालेली आहे, रेडी आहे बघा. तर घट्टसर अशी झालेली आहे आणि अशी खाण्यासाठी मस्त लागते. आणि वरून घालते मी कोथिंबीर आणि गॅस करते बंद. तर मस्त आपली वाम माशाची ग्रेव्ही झालेली आहे तयार.
जीवाला तरस.
जो स्टँड मी क्लीन करून घेतलेला आहे तो पण आता लावून घेते, का त्याला अशी एक जागा केलेली आहे बघा, व्यवस्थित असा बसतो स्टँड आणि आपला म्हणजे बाहेरही काही टेन्शन नाही होत मग त्याचं. दुपारचं जेवण आपलं झालेलं आहे फ्रेंड्स तयार. पाहू शकता वाम फिशची ग्रेव्ही किती मस्त झालेली आहे, कालवण एकदम तरतरीत आणि बरोबर घेतलेले भात आणि कांदा. हा आमचा दुपारचं जेवण आहे फ्रेंड्स. या सर्वांनी जेवण करायला. आणि तुम्हाला वाम फिश माशाची ग्रेव्ही कशी वाटली, रस्सा भाजी, तर मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा फ्रेंड्स. तर चला फ्रेंड्स, भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना.